नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या मनातला एक प्रश्न जो तुम्ही नेहमी विचारता तो म्हणजे, सर 2025 मध्ये पुढच्या वर्षात IAS किंवा डेप्युटी कलेक्टर व्हायचंय, सर काय करू? मुळात प्रश्न विचारण्यातच चूक करताय तुम्ही, यशस्वी कसं होणार? प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे, सर काय करू नाही, कसं करू. म्हणजेच काय, the secret sauce to the success is not what but how. मित्रांनो, जसं शिव खेरा म्हणतात की winners don't do different things but they do things differently. काय अर्थ आहे, काय उमगत आहे तुम्हाला मित्रांनो? उमगायला पाहिजे तुम्हाला ते म्हणजे, सर वेगळ्या गोष्टी नाही करायच्या, त्याच गोष्टी करायच्या आहेत पण वेगळ्या पद्धतीने करायच्या आहेत. असं का होतं तुम्ही कधी विचार नाही केला का? आपल्या अवतीभोवती ज्या पद्धतीने तुम्हाला कोचिंग क्लासेसमध्ये शिकवलं जातं किंवा त्यामुळे जो UPSC किंवा MPSC मध्ये आपल्याला जो प्रचंड वेळ लागतो तो एवढा वेळ का लागतोय? का? कारण त्यांनी त्या पद्धतीच बदललेल्या नाहीये, त्या अजूनही पारंपरिक पद्धतीनेच काम करतायत. मित्रांनो, गेल्या 2 वर्षभर आम्ही याच्यावरती काम करत होतो आणि त्यामुळेच आम्ही अजूनही ऑफलाईन कधीही आलेलो नव्हतो. विद्यार्थ्यांचा नेहमीचा प्रश्न होता, सर ऑफलाईन का नाही? त्याचं कारण हे आहे, गेल्या 2 वर्षभर जे आम्ही अथक मेहनत करून या इनोव्हेटिव्ह मॉडेलला डेव्हलप केलेला आहे त्याला अनुभवायचं असेल तर आपण ही जी एकमेव ऑफलाईन बॅच प्रथमच घेऊन येतोय त्या डेमो सेशनला तुम्ही या. मित्रांनो, आपल्या बॅचचं पहिलं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे फ्लिप मॉडेलवर आधारित अध्ययन व अध्यापन. पण हे काय आहे हे एका मिनिटात मी नाही सांगू शकत, त्यासाठी तुम्हाला डेमो सेशनला यायचंय 22 जुलै रोजी. त्याचबरोबर दुसरं वैशिष्ट्य आहे 5 TRTD approach. पुन्हा एकदा तो अनुभवायचा आहे, निश्चित या आपल्या डेमो सेशनला जे 22, 23 आणि 24 जुलै रोजी आहेत. त्याचबरोबर तिसरं वैशिष्ट्य आहे CCE method. म्हणजे काय, कॉम्प्रिहेन्सिव्ह कंटिन्युअस इव्हॅल्युएशन. हे कॉम्प्रिहेन्सिव्ह कंटिन्युअस इव्हॅल्युएशन मेथड जी आहे जी तुम्हाला काय करेल, बॅच संपेपर्यंत तुमच्या हातामध्ये 650 प्रश्न तुम्ही लिहिलेले असतील, फीडबॅक असेल, इम्प्रुव्हमेंट झालेली असेल आणि तुमची विषयावरती कमांड असेल. हो मित्रांनो, याचं चौथं वैशिष्ट्य आहे की या बॅचमध्ये फक्त लेक्चर्स नाही आहेत. लेक्चर्स ही पारंपरिक पद्धत झाली, आपण करणार आहोत ती अभ्यास. या बॅचच्या शेवटी समाजशास्त्र या ऑप्शनलवर तुमची कमांड निर्माण झालेली असेल आणि तुम्ही अत्यंत आत्मविश्वासाने 300 प्लस मार्क्स घेण्यासाठी तयार असाल. मित्रांनो, यासाठी तुम्हाला फक्त काय करायचं आहे, ह्या रेव्होल्युशनरी मॉडेलला अनुभवण्यासाठी 22 जुलै, 23 जुलै आणि 24 जुलै रोजी सकाळी जे बॅचेसच्या टायमिंग आहेत बघा खालती, इंग्लिश मराठी या दोन्ही बॅचेस स्वतंत्र असणार आहेत. या दोन्ही बॅचेसला, या डेमो सेशन्सला तुम्ही यायचंय, अनुभवायचंय, तुमच्या मनातले सगळे प्रश्न त्या ठिकाणी सोडवले जातील आणि आपल्याला एका नव्या प्रवासाला सुरुवात करायची आहे. आगामी वर्षामध्ये फक्त परीक्षा नाही द्यायची आहे, यशस्वी व्हायचं आहे, आपल्या मनातलं पद मिळवायचं आहे. तर मग वाट बघू नका, खाली दिलेल्या पत्त्यावरती निश्चितपणे या, भेटूयात आणि आपल्या यशाच्या वाटचालीला सुरुवात करूयात. धन्यवाद.